नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25चे जे अर्ज आहे हे ऑनलाईन सुरू झालेले आहे, परंतु अर्ज करताना आपल्याला भरपूर अडचणी येत आहे. म्हणजे जे शाळा रजिस्ट्रेशन आहे त्यामध्ये ज्या शाळा सिलेक्ट करायच्या आपल्याला, त्यामध्ये ज्या प्रायव्हेट स्कूल आहे ह्या not available असा जे शो होत आहे तिथे आणि आपण ते क्लिक करू शकत नाही. तर त्यामागे जे रिझन आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की नेमकं आपल्याला ज्या प्रायव्हेट स्कूल आहे ह्या का आपल्या फॉर्ममध्ये दिसत आहे परंतु आपण त्याला सिलेक्ट करू शकत नाही. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की गव्हर्नमेंटने जो GR आणला होता त्या GRमध्ये नमूद केलं होतं की तुम्हाला जे प्राधान्यक्रम आहे ते पहिले गव्हर्नमेंट स्कूल देणं गरजेचं होतं, त्यानंतर जे ग्रँडेड होते म्हणजे ज्याला ग्रँट मिळाली होती म्हणजे ॲडेड स्कूल होते ते टाकणं गरजेचे होते आणि त्यानंतरच तुम्ही प्रायव्हेट स्कूल टाकू शकत होते. अशा प्रकारे GR होता, परंतु त्यांनी एक माहिती पुस्तिका जाहीर केलेली आहे ती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, अशा प्रकारे एक जे पुस्तिका आहे ही जाहीर करण्यात आली आहे पालकांसाठी सूचना म्हणून, ही तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये तुम्ही काही माहिती आहे ही सुद्धा रीड करू शकता, परंतु आपण यामध्ये जे इम्पॉर्टंट आहे ते बघू की नेमकं त्या शाळा येत नाही आहे आपल्या फॉर्ममध्ये, ते तर ते का बरं येत नाही ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, विद्यार्थ्यांना निवासस्थानापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर अनुदानित शाळा, स्थानिक स्वराज्य शाळा, त्यानंतर स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा सर्व प्रकारच्या शाळा असतील. वंचित व दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना 25% प्रवेश देताना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा असा प्रवेशाचा पाठ्यक्रम असणार आहे. तथापि विद्यार्थी पालकांनी प्रथम प्राधान्य अनुदानित शाळाऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांची निवड करावयाची असल्यास त्यानुसार त्या पालकास प्रथम प्राधान्य स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा निवडता येईल. म्हणजे जर तुमच्या एरियामध्ये जर 1 किलोमीटरच्या आतमध्ये कोणतेही गव्हर्नमेंट स्कूल नसेल तरच तुम्ही यामध्ये गव्हर्नमेंट स्कूल सोडून बाकी स्कूल सिलेक्ट करू शकता. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर अनुदानित शाळा, स्थानिक स्वराज्य शाळा किंवा शासकीय शाळा नसतील व स्वयं अर्थसहाय्यित शाळा असेल तर अशा परिस्थितीत त्या सर्व अर्थसहाय्यित शाळेत मुलांना 25% अंतर्गत सोडत पद्धतीने प्रवेश दिला जाईल. म्हणजे बघा, 1 किलोमीटर आतमध्ये कोणतेही गव्हर्नमेंट स्कूल, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांची शाळा, शासकीय शाळा नसेल तरच तुम्ही प्रायव्हेट स्कूल टाकू शकता असं यामध्ये नमूद केलेलं आहे. तर सर्व जे पालक आहे त्यांच्या घराजवळ 1 किलोमीटरच्या आतमध्ये एक ना एक गव्हर्नमेंट स्कूल आहे, ZP school आहे किंवा कोणती गव्हर्नमेंट ॲडेड स्कूल आहे, त्यामुळे कोणत्याही पालकाच्या लॉग इनमध्ये प्रायव्हेट स्कूल येत नाही आहे. आम्ही भरपूर फॉर्म चेक केलेले आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना व पालकांना हेच सांगत आहे की जर 1 किलोमीटरच्या आतमध्ये जर तुमचं गव्हर्नमेंट स्कूल असेल तर तुम्हाला एकही प्रायव्हेट स्कूल मिळणार नाही आहे.
त्यानंतर बघा काय म्हणताय, तर अपवादात्मक परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था शाळा व अर्थसहाय्यित शाळा नसेल तर विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 3 किलोमीटरपर्यंत अंतरावरील शाळांमध्ये प्रवेश उपरोक्त प्राधान्याने होतील. म्हणजे 1 किलोमीटरच्या आतमध्ये कोणतेही स्कूल नसेल, प्रायव्हेट, गव्हर्नमेंट कोणत्याही प्रकारची जर स्कूल मिळत नसेल 1 किलोमीटरच्या आतमध्ये, तर तुम्ही 3 किलोमीटरच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या पसंतीक्रम देऊ शकता, असं यामध्ये नमूद केलेलं आहे. तर ही जी PDF आहे ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध केलेली आहे, तुम्ही तिथे बघू शकता जर तुम्हाला पूर्ण PDF पाहिजे असेल तर. तर यामध्ये एकच सांगायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे पालकांनी बघावे की आपल्या घराजवळ जर 1 किलोमीटरच्या आतमध्ये जर गव्हर्नमेंट स्कूल असेल तर त्यांना प्रायव्हेट स्कूल मिळणार नाही आहे आणि आता यामध्ये चेंजेस होईल असं सुद्धा वाटत नाही आहे. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रायव्हेट स्कूल जे आहे जे आजूबाजूला असतात आपल्या आणि त्यामध्ये आपण तसं प्रवेश घेऊ शकत नाही, त्यामुळे आपण या अंतर्गत म्हणजे RTE अंतर्गत प्रवेश घेत होतो, आता ते सुद्धा घेऊ शकत नाही आहे. त्यामुळे जे पालकवर्ग आहे हे भरपूर नाराज झालेले आहे, कारण आता ते शिक्षणापासून वंचित राहणार आहे. कारण त्यांना ज्या 25% आरक्षणातून ज्या आजूबाजूला प्रायव्हेट स्कूल होत्या त्या स्कूलमध्ये प्रवेश मिळत होता, आता तो मिळणार नाही आहे. कारण सर्वांच्याच घराच्या बाजूला एक ना एक ZP किंवा गव्हर्नमेंट स्कूल आहे, त्यामुळे त्या लॉगिनमध्ये म्हणजे त्या विद्यार्थ्याच्या लॉगिनमध्ये कोणत्याही प्रकारच्या प्रायव्हेट शाळा येत नाही आहे, दिसत आहे परंतु आपण त्या सिलेक्ट करू शकत नाही आहे. तर RTEबद्दल ही एक महत्त्वाची अपडेट होती, ही इतरांपर्यंत शेअर करा जेणेकरून सर्वांना याबद्दलची जी माहिती आहे ही मिळाली पाहिजे. आणि या संदर्भात जर कोणती अपडेट आली, जर आपल्या पालकांच्या फेवरमध्ये जर कोणती पॉझिटिव्ह अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणतीही नवीन जर कोणती अपडेट आली किंवा स्कूल चेंजेस झाले किंवा यामध्ये टाकण्यासाठी काही ऑप्शन क्रिएट करून दिले तर ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे.